नमस्कार, मी वैष्णवी प्रभू जागृत महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण UCC कायद्याबद्दल जाणून घेणार आहोत. UCC म्हणजे युनिफॉर्म सिव्हिल कोड, म्हणजेच समान नागरी संहिता. समान नागरी संहिता म्हणजे भारतातील सर्व नागरिकांसाठी विवाह, घटस्फोट, वारसा, भरणपोषण यांसारख्या इत्यादी बाबींवर एक समान अधिकार लागू करणे. आज विविध धर्मांमध्ये विविध वैयक्तिक कायदे आहेत. उदाहरणार्थ Hindu Marriage Act, Muslim Personal Law, Christian Marriage Act इत्यादी. UCC लागू केल्यामुळे हे सर्व वैयक्तिक कायदे रद्द होऊन सर्वांना समान अधिकार दिले जातील किंवा समान नागरी कायदा अस्तित्वात येईल. UCC मुळे सर्व धर्मातील कायद्यांमधील असमानता दूर होईल. तसेच सर्व नागरिकांना एक समान न्याय दिला जाईल. कोणत्याही धर्माचे पक्षपात होणार नाही. महिलांना समान अधिकार दिले जातील, जसं की विवाह, घटस्फोटांमधील न्याय, वारसा हक्क. तसंच सध्याच्या कायद्यांमुळे स्त्रियांवरील होणारे अन्याय दूर होतील. सध्या वेगवेगळ्या धार्मिक कायद्यांमुळे गोंधळ होत आहे. UCC लागू झाल्यास न्यायदान प्रक्रिया सुलभ होईल. तसेच सर्व नागरिकांना समान न्याय मिळाल्यामुळे धार्मिक मतभेद नष्ट होऊन राष्ट्रीय ऐक्य मजबूत होईल. या कायद्यामुळे काही अशिक्षित लोकांना त्रासही होऊ शकतो. काही अशिक्षित लोक या कायद्याचा अर्थ समजून घेण्यामध्ये असक्षम ठरू शकतात. वेगवेगळ्या धार्मिक परंपरांची लोक UCC मुळे धार्मिक परंपरांमध्ये हस्तक्षेप करू शकतात. पुरुष प्रधान समाजात UCC ला प्रतिकार करण्याची शक्यता आहे. तसंच काही अशिक्षित लोकांना या कायद्यामुळे त्यांची फसवणूक होते की काय असं त्यांना वाटते. UCC बद्दल योग्य माहिती देण्यासाठी मोहीम राबवणे आवश्यक आहे. तसंच UCC हा कायदा लागू करण्यासाठी समाजातील लोकांना सल्ला देणे आवश्यक आहे. UCC मुळे कोणत्याही धर्माचे नुकसान होणार नाही याची खात्री करणे गरजेचे आहे. नागरिकांना या कायद्याबद्दल योग्य माहिती देण्यासाठी मोहीम राबवणे आवश्यक आहे. तसंच हा कायदा लागू करण्यासाठी समाजातील सर्व लोकांना सल्ला देणे आवश्यक आहे. या कायद्यामुळे कोणत्याही धर्माचा अपमान होणार नाही याची खात्री बाळगणे गरजेचे आहे. हा कायदा समाजात समानता आणि न्याय प्रस्थापित करण्याचा प्रयत्न आहे. तो महिलांसाठी आणि समाजातील दुर्बल घटकांसाठी फायदेशीर ठरू शकतो. या कायद्याचा गैरवापर प्रशासनाच्या दडपशाहीसाठी किंवा राजकीय हेतूसाठी केला जाऊ शकतो. त्यामुळे योग्य अंमलबजावणी करणे आणि नागरिकांमध्ये जनजागृती करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. उत्तराखंड हे पहिलं राज्य ठरले जिथे UCC हा कायदा 2025 मध्ये लागू करण्यात आला. भारतीय संविधानाच्या कलम 44 मध्ये राज्य सरकारला हा कायदा लागू करण्याचे अधिकार दिले आहेत. या कायद्याचा उद्देश सामाजिक, धार्मिक, लैंगिक समानता प्रस्थापित करणे असा आहे. या राज्याने समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी जरी हा कायदा लागू केला असला तरी दुसऱ्या बाजूला स्थानिक अडचणींकडे मात्र राज्य सरकारचे दुर्लक्ष होतानाचे चित्र समोर येत आहे आणि त्यावर नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे.
ये व्यवस्था है, देखो आज 2025 में बेटी बचाओ बेटी पढ़ाओ। मुंशियारी में के रास्ते में हम, स्कूल कौन सा है आपका?
GIC Lumti.
GIC Lumti.
हाँ।
कौन सी क्लास में बेटा आप?
9th।
ये देखो, ये 9th के बच्चे हैं हमारे। और उधर अभी एक बार में कितने जा रहे हैं?
4 या 5 जाते।
अच्छा, वो खींचेंगे अब आपको?
हाँ।
और जैसे अकेले जाना होगा तो?
खुद ही खींचते हैं।
खुद ही खींचते हैं?
हाँ।
अकेले में भी हो जाता है?
हाँ। जब ना आपदा आई थी ना, तब ये
वो पुल गिरा था जब। आप कौन सी क्लास से जा रहे हो स्कूल यहाँ लुमटी?
5th से।
यहाँ आपके स्कूल में, आपके गांव में ही स्कूल है?
फिफ्थ तक क्या है, 6th से नीचे जाते हैं।
और कितने बच्चे हैं यहाँ आपके स्कूल के? बाप रे, बहुत ताकत है यार। क्या नाम है आपका बेटा?
दिव्या।
हैं?
दिव्या।
और दिव्या बड़े होकर क्या बनना चाहती है? हैं? बता दो जरा, दिल से बता।
मैं इंडियन आर्मी बनना चाहती हूँ।
Indian army. और आप?
मैं टीचर।
टीचर।
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.